रुक्मिणी रुसली आणि ती दुसरीकडे जाऊन राहिली. म्हणून मग पंढरपुरात तिचं देऊळ स्वतंत्र, निराळं. आजच्या काळातले साहित्यिक प्रतिभावंत या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं पाहतात, त्यांना त्यामधून कुठला अन्वय जाणवतो, त्या संबंधानीच्या तीन कविता आपण आता ऐकायच्या आहेत. पहिली आहे अरुण कोलटकर यांची वामांगी ही प्रसिद्ध कविता, दुसरी वैभव जोशी यांची रखुमाई रखुमाई ही कविता आणि तिसरी रंग महाली विठूच्या ही अरुणा ढेरे यांची कविता. ऐकूयात.
देवळात गेलो होतो मध्ये, देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं, रखमाय तर रखमाय, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागे लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही? रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे? उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कोणीही नाही. म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकेला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण.
रखुमाई रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या एकल्या विठुरायाला ह्यो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी.
तू सकलांची आई, तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई. घेई पदरात आम्हावरी छायाधर बाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान. देई वरदान, होऊ तुझ्या पालखीचे भोई. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी. सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू कृपेचा कळस, तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास. तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर. आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी. सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी.
रंगमहाली विठूच्या. रंगमहाली विठूच्या वाट पाहते रुक्मिण, चोळी ऐन्याची गुलाबी निळी नेसली पैठण. तिचे साजीवंत रूप नव्या चंद्रकोरी परी, प्रीत मनाच जशी की घम घमली कस्तुरी. अर्धी उलटली रात कंथ येईना अजून, वाट पाहता पाहता गेली पापणी भिजून. मागे राहिलेले दूर लाडा कोडाचे माहेर, मेणे पालख्यांचा थाट हत्ती घोडे अबदागीर. विठू साधा भोळा काळा आली त्याच्या मागे सई, एका विठ्ठला वाचून तिला आता कोणी नाही. मात्र एकटीचा नव्हे सखा तिचा लोकनाथ, मात्र एकटीचा नव्हे सखा तिचा लोकनाथ, प्रेम शरण वेल्हाळ भाव भोळा दयावंत. असा वेडा खोळा पती कसा घरला येईना, असा वेडा खोळा पती कसा घरला येईना, वाट पाहते रुक्मिण कुठे थांबला कळेना. कुठे गेला वन माळी कुणी पाहिला का बाई, कुठे गेला वन माळी कुणी पाहिला का बाई, दीठ शिणली सईची तिला ठाऊकेची नाही. दूर हलते तुळस तिथे जनीच्या दाराशी, दूर हलते तुळस तिथे जनीच्या दाराशी, दिसे विठ्ठलाचा शेला गुंतलेला मंजिरीशी.
वा.
या कवितेमध्ये आत्ता जनाबाईचा उल्लेख आलाय बघा, अगदी वेगळ्या संदर्भात आलाय. संत जनाबाईच्या अभंगामध्ये विठ्ठलाच्या आणि तिच्या दोघांच्याही नात्यातला सख्य भाव आणि अति जवळीक ही अनेकदा प्रकटली आहे. तिनं लिहिलंय, माय मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला, माय मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला, तुझं विण सखे कोण माझे करील रक्षण. इतकी आर्तता तिच्या लेखनामध्ये आहे आणि त्याला कारणही तसंच होतं. जनाबाई अगदी लहान असताना तिच्या आई वडिलांनी तिला संत नामदेवाच्या घरी आणून सोडलं आणि ते निघून गेले. ती तिथंच लहानाची मोठी झाली. नामदेवांच्या घरची दासी म्हणूनच तिनं सगळा उर्वरित जन्म काढला. जनी नामयाची अशी नाममुद्रा तिच्या सगळ्या अभंगांमध्ये आपल्याला वाचायला मिळते. नामदेवाचं पूर्ण कुटुंबच विठ्ठल भक्तीमध्ये रमून गेलं होतं. साहजिकच लहानपणापासून तेच संस्कार जनाबाईवर झाल्याने तिलाही लहानपणापासूनच विठूचा लळा लागला. मायबापाच्या ठिकाणी ती विठ्ठलाला पाहू लागली आणि त्याच वेळेला ती त्याला सखा म्हणूनही मानू लागली. झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, किंवा जनी जाय शेणासाठी उभा राहे तिजसाठी. इतका विठ्ठल तिला तिच्या कामामध्ये मदत करतो आहे असं भावसत्य जनाबाईनं लिहून ठेवलंय. पण तरीही त्या काळामध्ये जनाबाईच्या भक्तीविषयी संशय घेतला गेला. तिच्यावर विठ्ठलाचं पदक चोरल्याचा आरोप झाला आणि त्या आरोपासाठी तिला सुळावर चढवण्याची शिक्षा झाली. जनीनं अतिशय कळवळून विठ्ठलाचा धावा केला आणि असं म्हणतात की त्या सुळाचं पाणी झालं. कथा खरी खोटी सोडून देऊयात आपण. मुद्दा हा की त्या काळामध्ये हीन जातीमध्ये दास्यत्व करणारी आणि स्त्री असणारी ही जनी तिच्या भक्तीलाही त्या समाजानं विरोध केला होता. आणि मग एका क्षणाला जनाबाई निसंग झाली आणि ह्या समाजाने केलेल्या विरोधाचा विरोध ती कसा करते, तर तिनं लिहून ठेवलंय की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. एखाद्या स्त्रीनं असं म्हणणं की माझ्या डोईचा पदर खांद्यावर आलाय, हा त्या काळाचा संदर्भ लक्षात घेतला तर किती विलक्षण गोष्ट होती हे आपल्याला जाणवतं. या सगळ्या घटनाक्रमाकडे आजच्या काळातली 21व्या शतकातली एक संवेदनशील कवयित्री कशी बघते ते जनी या कवितेमध्ये आपल्याला वाचायला ऐकायला मिळतं. ऐकवते अरुणा ढेरे यांची कविता जनी.
तिच्या डोईचा पदर खांद्यावरती आलेला, तिच्या डोईचा पदर खांद्यावरती आलेला, रुख्या केसांचा आंबाडा गाठ सुटून मोकळा. भर बाजारात आली जनी जुनेरे नेसून, माझ्या भोवतीची गर्दी तिला पाहते हसून. आले सणाणा दगड शिव्या शिट्ट्यांचा कहर, आले सणाणा दगड शिव्या शिट्ट्यांचा कहर, ओठ दातांखाली घेत तिने गिळिले जहर. सुख हसून सांडले हाती निखारे घेतले, सुख हसून सांडले हाती निखारे घेतले, तिने बाईपण एका विठू नामाशी तोलले. अगे जनाबाई माझे तुला ठाऊकेच नाही, अगे जनाबाई माझे तुला ठाऊकेच नाही, रुक्मिणीच्या शेजेवर विठू निजल आहे बाई. अशी एकटी तू उभी तुझा मोकळा पदर, अशी एकटी तू उभी तुझा मोकळा पदर, आणि नीज त्याची गाढ, त्याचे बंद आहे दार, त्याचे बंद आहे दार.